बासमती तांदूळ, रंगीबेरंगी भाज्या आणि मसाल्याचा अप्रतिम संगम, व्हेज बिर्याणी. चला तर मग बनवूयात. सगळ्यात पहिला भाज्यांना मॅरिनेशन करून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी गाजर, वाटाणा, फ्लॉवर, बीन्स, बटाटा, हवे असल्यास पनीरचे काप, या सर्व भाज्या कट करून घेऊन एका भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये दही, हळद, गरम मसाला, जिरे, धने जिरे पावडर, आले लसूण पेस्ट, कोथिंबीर, तळलेला कांदा. तळलेला कांदा भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. पुदिना, टोमॅटो, लेमन ज्यूस, चिरलेली मिरची, चवीप्रमाणे मीठ व लाल तिखट हे सर्व पदार्थ एकत्र करून छान असं मिक्स करून घ्यायचे आहे व अर्धा किंवा 1 तासासाठी फ्रीजमध्ये झाकून ठेवायचे आहे. पुढे बिर्याणी बनवण्याकरता एका भांड्यामध्ये तेल घेऊन त्यामध्ये लवंग, दालचीन, मिरे, तमालपत्रे, जिरे व हिंग घालून तयार केलेले भाज्यांचे मिश्रण भांड्यात घालून छान असे तेलावर परतून घ्यायचे आहे. इथे आपल्याला 50% भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त शिजवू नका, कारण बिर्याणीला दम देतेवेळी थोडे शिजले जातात. आणि कसं आहे, बिर्याणीमध्ये भाज्या थोड्या क्रंची असल्यानं खायला खूप छान लागतं. यानंतर यावर 80% शिजवून घेतलेला राईस घालून घ्यायचा आहे. तो 80% शिजलेला हवा. दम दिल्यानंतर थोडा शिजला जातो. त्यानंतर त्याच्यावर कोथिंबीर, हॉटेलसारखी बिर्याणी दिसावी याकरिता फूड कलरचे पाणी थोडे थोडे घालण्याचे आहे. नंतर तळलेला कांदा व कोथिंबीर व पुदिन्याचे पाणी घालून भांडे झाकून ठेवायचे आहे. त्याला 15 मिनिटे मंद आचेवर दम देऊन शिजवून घ्यायचं आहे. सुगंध दरवळणारी रंगीबेरंगी चविष्ट अशी व्हेज बिर्याणी तयार आहे. ही बिर्याणी तुम्ही रायता सॅलडसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.